हे तर स्पष्टच आहे की बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला राज्यघटना बनवायला बसले होते, राज्यघटना बनवत असताना सुद्धा आर एस एस ची जी भूमिका होती तीच भूमिका आज भाजपने घेतलेली आहे. आणि भाजपला शंभर वर्ष आर एस एस ला झाली की या देशामध्ये हिंदू राष्ट्र आणायचं आहे, किंबहुना त्यांना राज्यघटना संपवायची आहे. फक्त ते चारशे पार झाले नाही म्हणून आता त्यांच्यावर दडपण आहे म्हणून ते फक्त भूमिका आता सांगतायत की राज्यघटना आणि अमित शहांच्या मनामध्ये जे होतं ते त्या दिवशी बोलून गेले आणि निश्चितपणे भाजपच्या मनामध्ये जे आहे तेच ते बोलले आणि भाजपच्या डोक्यामध्ये आर एस एस चे किडे जे आहेत ते किडे कायम आहे. निश्चितपणे भाजप या देशाला संपवणारा पक्ष आहे. या हा देश बांधण्यासाठी नेहरूंनी राज्यघटना बनवायला बाबासाहेब आंबेडकरांना चेअरमनपदी ठेवलं. किंबहुना सगळ्या स्वातंत्र्य लढ्यामधल्या सगळ्या नेत्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना या जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त शिकलेला माणूस कोण असेल तर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण जगाच्या राज्यघटनेचा अभ्यास करून ती राज्यघटना बनवायला घेतली. ती राज्यघटना यांना कोणाला मंजूर नाही, यांना मनुस्मृती पाहिजे आणि मनुस्मृती ही यांना या देशात आणायची. आणि म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत वक्तव्य केलंय ते बाबासाहेब आंबेडकरांचं वक्तव्य म्हणजे आपल्या या देशातले सगळ्या जनतेचा अपमान आहे. बाबासाहेब आंबेडकर हे आमचं दैवत आहे. या दैवताचं ज्या हातून जे काय राज्यघटना तयार झाली ती राज्यघटना संपवणं हाच फक्त त्यांचा उद्देश आहे.